सुरुवातीला आज मोदींच्या दौऱ्याचा रिपोर्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज अटल सेतूचं उद्घाटन झालंय आणि या ब्रिजमुळे मुंबईकरांना काय फायदा होणार आहे ते समजून घ्या. सागरी सेतूमुळे नवी मुंबईच्या विकासाला कधी चालना मिळणार आहे जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टमधून.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतूचं लोकार्पण झालं. या सागरी सेतूमुळे मुंबई ते नवी मुंबई प्रवास सुलभ होणार आहे. Sewri Nhava Sheva ब्रिजकडे फक्त एक सागरी पूल म्हणून बघता येणार नाही. यामुळे बरंच काही बदलणार असून नवी मुंबईच्या विकासात हा पूल गेम
पीटीकडे जाणाऱ्या महामार्गाच्या पुलावरती उभा आहे आणि माझ्या उजव्या हाताला आहे हे उलवे शहर. हे उलवे शहर खऱ्या अर्थाने डेव्हलप झालं खरं, इथे लोकं देखील राहायला आली, परंतु याचा डेव्हलपमेंट संथगतीने सुरू होती, कारण ह्या शहराला जी दळणवळणाची साधनं होती ती फारशी नव्हती आणि याचमुळे या शहरामधल्या इमारती काहीशा ज्या त्याची डेव्हलपमेंट नव्हती ती पूर्णपणे थांबली गेली होती. आज नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून Atal Setu याचं लोकार्पण आणि त्याचबरोबर उरणपर्यंतची जी रेल्वे आहे ती सुरू झाल्यामुळे उलवे शहर नाही तर उलव्यासोबत द्रोणागिरी, त्यानंतर उरण ही शहरं देखील आता झपाट्याने यांचा विकास होणार आहे. आणि एवढंच नव्हे तर यांच्या ज्या जमिनीचे दर, त्याचबरोबर इथल्या घरांचे दर जे आहेत ते देखील आता वाढ आजपासून वाढलेले आहेत.
दरम्यान या सागरी सेतूसाठी टोल दर किती असतील याचाही आढावा घेऊया. Sewri Nhava Sheva सेतूवरून प्रवास करताना कारसाठी अडीचशे रुपयांचा टोल भरावा लागणार आहे, तर परतीच्या प्रवासासाठी तीनशे पंच्याहत्तर रुपये टोल असणार आहे. मिनी बसनं प्रवास करताना चारशे रुपयांचा टोल असेल आणि परतीच्या प्रवासामध्ये सहाशे रुपये मोजावे लागतील. बस आणि मिनी ट्रकसाठी आठशे तीस रुपये टोल असेल, तर परतीच्या प्रवासात एक हजार दोनशे पंचेचाळीस रुपये टोल लागणार आहे. मोठ्या ट्रकसाठी नऊशे पाच रुपये एकेरी टोल, तर परतीच्या प्रवासासाठी एक हजार तीनशे साठ रुपये टोल आकारला जाईल. तर अवजड वाहनांसाठी एकेरी प्रवासाला एक हजार पाचशे ऐंशी रुपये पडतील आणि परतीच्या प्रवासासाठी दोन हजार तीनशे सत्तर रुपये टोल आकारला जाणार आहे. नवी मुंबई पनवेल या क्षेत्रामध्ये बांधकाम उद्योगाला अधिक गती आली आहे. इतर क्षेत्रातही विकासाला चालना मिळाल्यामुळे रोजगार निर्मितीत मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे नवी मुंबईच्या विकासात Atal Setu गेमचेंजर ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. Bureau report, Saam T V news.